नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतो यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार दाखवतोय. हा बाजार मित्रांनो बाराही महिने चालणारा बाजार आहे शेतकरी मित्रांनो. आणि या बाजारमध्ये जास्त करून म्हणजे माडवी, शेऱ्या, सुरती लेंडी व गावठी व गावरान या जातीच्या बैलजोड्या येत असतात मित्रांनो. आणि बाजार वगैरे खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायची असेल तर एक वेळेस म्हणजे चोपडा बैल बाजार या ठिकाणी तुम्ही येऊन म्हणजे नक्की भेटण्या बैल बाजारमध्ये येण्याचा प्रयत्न करावा. जोड्या पण एकच नंबर क्वालिटीचे येतात शेतकरी मित्रांनो. आणि बाजार खूप असा मोठा चांगला बाजार आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू आता चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी नवीन काय आलं शेतकऱ्यांच्या जोड्या वगैरे व छोटे व्यापाऱ्यांच्या. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये बैलजोड्या आलेल्या आहेत. आता बघू आता जोड्यांच्या काय किमती वगैरे आणि आता तेजीला लागलेले सीजन वगैरे शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापारींच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बघू आता काय नवीन छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व व्यापारींच्या जोड्यांची किमती वगैरे सांगतो मी तुम्हाला. नमस्कार भाऊ, किती बैल आहे?
एक लाख तीस एक लाख तीस. तीन.
तीन बैल आहे का?
जोडी एक लाख तीस.
ही जोडी आहे का?
हो.
दाताला कशी आहे?
करदात.
दाताला करदात आहे. कामाची गॅरंटी कशी भेटेल?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी भेटेल. दाताला किती करदात करते का?
हो.
गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
फुल गॅरंटी.
नाव काय तुमचं?
लाखन पारधी.
लखन पारधी. कुठले दादा?
रामपुरा.
रामपुराचे आहे का? प्रॉपर बैल असता का आपल्याकडे?
हो.
दात दाखवा बरं का एक मिनटं. शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी सांगताय लखन भाऊ पारधी म्हणून व्यापारी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची जोडी आणलेली आहे त्यांनी. दाताला करदात, हां हां शेतकरी मित्रांनो बघू शकता दाताला करदात अशी जोडी आहे.
बापरा
जोड मोठ्या मापाची आहे जोड आणि अशी एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. खूप छान अशी बैल जोडी आहे. काय ल लखन भाऊ मग काही कमी जास्त होईल का याच्यामध्ये?
मग येईल ना, येईल का मग
एक लाख तीसमध्ये शेतकरी आला तर करून टाकू. म्हणजे नाव, मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर द्या म्हणजे दिला ते बघ, फोन नंबर द्या.
नंबर नाही का ध्यान लक्षात? दीपक भुजा आहे का? तर ठीक आहे, दीपक भुजा नंबर आहे माझ्याकडे, मी टाकून द्या. आणि याच्या काय सिंगल बैलच्या?
यांना बेचाळीस.
बेचाळीस मागितलं होता याला कोणी मार्केटला मागच्या वेळ?
आता चालू ना भाऊ, आता चालू ना.
हां चालू आले का? तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही याची किती बेचाळीस हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये होतं कमी जास्त. जोड खूप अशी छान जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे, सिंगल बैल आहे मित्रांनो. आपले जे म्हणजे दीपक बोवे चव्हाण त्यांच्या दावणीतील म्हणजे हा बैल वगैरे बेचाळीस हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो. तर बघू शकता जोडी पण एकदम एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. खूप छान अशी बैल जोडी आहे. खरेदी करण्यासाठी मी तुम्हाला दीपक दादा यांच्या मोबाईल नंबर वगैरे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, मार्केटला बैल वगैरे यायला आता सुरुवात वगैरे झालेली आहे. बघू आता छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. काय किंमत आहे भाई याची?
पच्चीस पचास हजार.
पचास हजार. मागितलं होतं कोणी मार्केटला? शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जे सिंगल बैल तुम्हाला तीस हजार वगैरे किंवा पंचवीस हजारला भेटत होते हाफ सीजनमध्ये, आता कसं आहे, तेजी असल्यामुळे हाच बैलची किंमत बघू शकता तुम्ही पन्नास हजार रुपये सांगतोय तो भाऊ. कारण की मार्केटला आता तेजी आल्यामुळे एकदम खूप रेट असं जास्त आहे. कारण की बैल तुम्ही पूर्ण बघू शकता की मागून पुढून पायांमध्ये खांद्यांमध्ये चांगला आहे, मोठा आहे, थोड्या मोठ्या मापाच्या बैल आहे. ज्या शेतकऱ्यांना वगैरे सिंगल वगैरे बैल लागेल तर त्या भाऊशी म्हणजे कॉन कॉन्टॅक्ट वगैरे करा खरेदी करण्याच्या. नाव काय तुझे भाऊ?
आकाश.
आकाश
आकाश सिसोदिया, सेंधवा.
सेंधवाचे आहे का? मोबाईल नंबर आहे दो तो
हो. सत्तर चार सौ अस्सी पच्चीस दो सौ छियासी.
असं आहे का? तर मित्रांनो, जर तुम्हाला लागेल तर सेंधव्याचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील तुम्ही बैल वगैरे खरेदी करू शकता. जोड सिंगल बैल वगैरे एकदम चांगला आहे. पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे, होतो व्यवहारमध्ये कमी, ज्या रेट वगैरे सांगायचा असतो. तर मी तुम्हाला आता व्यापारीच्या पण जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो, चांगली जोड आहे. एम पीमधले व्यापारी आहे, अर्जुन दादा म्हणून नाव आहे त्यांच्यावाला. नमस्ते अर्जुन दादा.
हाँ, नमस्ते भाऊ.
क्या लाए आज नया?
आओ, बैल लाए ले रे भाऊ.
बैल लाए. कितने जोड़े हैं आज अपने पास?
अपने पास दोन जोड़ी है इधर.
दो जोड़े है क्या? एक जोड़ी इधर, एक इधर है फिर?
एक आ रही.
एक आ रही है क्या? शेतकरी मित्रांनो, बघू शकता, एम पीकडचे व्यापारी आहे. अर्जुन भाऊ पावरा म्हणून आहे व्यापारी, त्यांच्या दावणीतील जोडी आहे. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, छोट्या मापाची आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली आहे मित्रांनो. आणि रेट पण कसं आहे, व्यापारीची जोडी असल्यामुळे रेट पण थोडे एकदम कडक सांगेल ते.
थोड़ा हो जाएगा.
क्या कीमत है अर्जुन दादा इसकी?
इनके बोल रहा है एक दस.
एक लाख दस बोल रहे. दांत में कितने कितने हैं?
करदाते.
दांत में करदात है. काम की गारंटी कैसे मिलेंगी?
फुल गारंटी.
फुल गॅरंटी. ऐसा क्या? मोबाईल नंबर आहे अरुण अ, अर्जुन दादा?
नंबर नहीं है मेरे पास.
नंबर नाही आहे का? शेतकरी मित्रांनो, एम पीच्या भाग असल्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे त्यांच्याकडे काही मोबाईल नंबर वगैरे नाही आहे. खरेदी जर करायची असेल तर ते हमेशा म्हणजे वैजापूर इथं आणि चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी दोन तीन दे- बैल वगैरे आणत असतात. तर चला मग बघू आता छोटे मोठे व्यापारींच्या, शेतकऱ्यांच्या तुम्हाला मी बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. काय किंमत दादा याची जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार आहे का? दाताला कशी आहे?
पूर्ण झालं.
दाताला पूर्ण आहे. कामाला चालते संपूर्ण? गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल असं आहे का? शेतकरीची का जोड? कुठले राहणार आहे?
चोपडा.
चोपड्याचे व्यापारी व्याप शेतकरी आहे ना? दाताला किती किती आहे?
पूर्ण झाले.
दात दाखवा बरं का एक मिनटं. मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड चांगली आहे, एक रिंगी आणि एक शिंगी वाटते, मोठ्या मापाची. काय माडवी आहे का गावठी आहे? गावठी आहे का? क्लिअर चालू आहे गाडा वखरला एकदम?
एकदम.
असं आहे का?
उधार देऊ भाऊ, काही वांधा नाही आहे.
बरोबर. मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे, बघू शकता तुम्ही. चोपड्याचे शेतकरी दादा ते. जोड मस्त आहे, मोठ्या मापाची जोड आहे. कारण की शेतकरीला शेतकरीची जोड दाखवतो मी यावेळेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली. नाव काय सांगितलं दादा तुमचं?
सोमनाथ
सोमनाथ दादा बडगुजर. मोबाईल नंबर आहे सोमनाथ दादा, बोला बरं.
नव्याण्णव तेवीस पंच्याण्णव एकोणसत्तर त्रेपन्न.
नव्याण्णव तेवीस पंच्याण्णव एकोणसत्तर त्रेपन्न. सत्तर हजार का किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार का? नव्वद हजारमध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का? होऊन जाईल व्यवहारमध्ये. शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये होतं कमी जास्त, बघू शकता तुम्ही. जोड चांगली आहे. तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे म्हणजे छोट्या मोठ्या जोड्यांची पण किमती वगैरे सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची जोडी आहे. जोड पण चांगली दिसते, थोडी मोठ्या मापाची दिसते. शेतकरी बांधवांनो, काय किंमत आहे काका जोडीची? आपले जे का सोमनाथ दादा? काय किंमत आहे सोमनाथ दादा याची? एक लाख दहा. दाताला कामाची गॅरंटी भेटेल संपूर्ण. माडवी काही शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, माडवी जातीची बैलजोडी आहे, मोठ्या मापाची आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची आहे. सोमनाथ दादा यांची जोडी ती. जर खरेदी करायची असेल तर त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण मोबाईल नंबर दिलेला आहे. खरेदी करण्यासाठी त्यांच्याशी एक वेळेस कॉन्टॅक्ट करा, कारण की जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोड आहे. या जोडचा पण मी व्यवहार तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
अरे काय रे, काय कसं मला बहीण नाही.
काय किंमत दादा जोडची?
कोणते? इथं एकदा भाऊ.
एकदा. दाताला कशी आहे?
सौ सौ आहे.
दाताला सौसो आहे. काय व्यापारी का शेतकरी आहे?
नाही, व्यापारी आहे.
व्यापारी. किती जोड आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे चार जोड्या आहे.
चार जोड्या आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण?
सर्व
हां, त्याच्या गाड्या व खर्ची संपूर्ण गॅरंटी.
गॅरंटी. एक रुपये द्यायचे आपल्या एक रुपये द्यायचे नाही डायरेक्ट.
एक रुपयावर म्हणजे बैल म्हणजे आठ दिवस असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम फुल गॅरंटी देत आहे दादा ते.
एक रुपये द्यायचे नाही बेनावाचे. तसं पडलं तर जा आपण जायचं.
असं असं बघ बघू शकता मित्रांनो, दो पहिले बैलजोडी हाकलून घ्या, त्याच्यानंतरच म्हणजे पैसे द्या. व्यापारीच्या एवढी फुल एकदम गॅरंटी देतोय मित्रांनो, कारण की गॅरंटीच्या आणि खात्रीच्या जोड्या असतात, म्हणून कोणी पण एवढी एकदम फुल पॉवरने सांगतो की दादा म्हणे फुल गॅरंटी आहे म्हणे आपल्या जोडची वगैरे, हाकलून बघा म्हणे, आज एक रुपया पण देऊ नका म्हणे रविवार असल्यामुळे, कारण की बाजार वगैरे पण आहे. दादा, नाव काय तुमचं?
आपण सोमनाथ बडगुजर.
सोमनाथ बडगुजर. त्यांचेच आहे का दादा त्यांचे ते? असं आहे, असं आहे का?
तसं व्यापार करतो आपण. हां, डायरेक्ट उधारच.
उधार म्हणजे डायरेक्ट दोन तीन दिवस हाकला बैलजोडी, त्याच्यानंतर आपल्याला पैसे द्या, फुल गॅरंटी भेटेल.
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी बिलकुल.
मारक्या बशा उठबशाचे संपूर्ण मालक असता म्हणजे तुम्ही, असं आहे का?
लात बी मारून दिले तर वापिस.
बघू शकता मित्रांनो. तर दादा, मग व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, कमी जास्त, कारण की सीजन आहे आता, त्यामुळे तुम्ही पण एवढे एकदम जाड रेट वगैरे सांगताय, होऊन जातं कमी शेतकरी आलं की, बरोबर आहे का नाही?
मग होऊन जाईल ना.
तर नाव नंबर सांगा बरं.
हो भाऊ.
तोच नंबर होता का सोमनाथ दादा? त्याच्या मित्रांनो, त्या सोमनाथ दादा ते व्यापारी आहे, त्यांच्याच दावणीतील बैलजोडी होती ती. तर तसंच मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून छोट्या मोठ्या बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, चोपडा मार्केट बैल बाजार आता एकदम चांगल्या प्रकारे एकदम कंडिशनमध्ये भरलेला आहे मित्रांनो. खूप छान असा बाजार आहे मित्रांनो. हा बाजार असा आहे मित्रांनो, बाराही महिने चालणारा बैल बाजार आहे. कारण की काही बाजार असं असतं की सीजन पुरता चालता, की सीजन आटपलं की लगेच बाजार वगैरे शांत होऊन जातात आणि जे ठराविक व्यापारी असतात बाजाराचे की तेच चालवतात. तसं नाही, हा बाजारामध्ये शेतकरी, छोटे मोठे व्यापारी हमेशा म्हणजे बाजार चालू देतात. काय किंमत आहे दादा इसकी?
ऐंशी हजार. शेतकरी आहे का मित्रांनो? शेतकरी आहे. कुठले राहणार आहे? गरताडचे आहे का? किती जोडी आहे तुमची? एकच जोडी आहे का? दाताला कशी आहे? दाताला पूर्ण झाले. तर मित्रांनो, दाताला पूर्ण झाली. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. गॅरंटी देता येते पण संपूर्ण शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो, कारण की गरताडचे शेतकरी येते. होईल कमी जास्त व्यवहारमध्ये दादा? व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता, गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे का? नाव नाव सांगा बरं तुमचं नाव. आसाराम पावरा का बारेला? बारेला, आसाराम बारेला. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? मोबाईल नंबर नाही मित्रांनो त्यांच्याकडे. मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. तसंच म्हणजे ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर आपला व्हिडिओ वगैरे आवडेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. मी तुम्हाला गावरान खिल्लार जातीच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. गोरे दिसतात एकदम छान असे मित्रांनो. याची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड बघू शकता तुम्ही, जोड एकच नंबर आहे, एक सारखी पूर्ण बघू शकता तुम्ही हातपायांमध्ये, कारण की मेन म्हणजे शेतकरी बघतो की खांद्यांमध्ये आणि हातपायांमध्ये, कारण की असे पायांमध्ये मेन असतं मित्रांनो. हिची काय किंमत आहे भैया?
साठ हजार टाकेल.
साठ हजार है क्या? कितने कितने दांत है?
ये ये चार है, ये दो.
ये चार दांत है, वो दो दांत है. साठ हजार. नाम क्या है तुम्हारा?
दिनेश काशीनाथ बारेला.
दिनेश काशीनाथ बारेला. कहाँ के रहने वाले हो दिनेश भाऊ?
गरताड़.
गरताड़ के हो गया. काम में चालू है सब? गाड़ा वक्कर को?
हो, गाड़ा भी चालू.
गाड़ा को वक्कर को नहीं क्या?
वखर को भी चालू.
वक्कर को भी चालू आहे मित्रांनो. चार चार दात, एक चार दात, एक सहा दात गोरा आहे मित्रांनो.
सहा नाही, दोन.
चार दात आणि एक दोन दात आहे मित्रांनो. चार दात, दोन दात गोरे आहे. साठ हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारमध्ये होतं कमी जास्त. मोबाईल नंबर दिनेश भाऊ बोलो.
हा, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव हां चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस चौदा एक्कावन्न.
हा, चौऱ्याहत्तर ऐंशी हां मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर दिनेश भाऊ बारेला यांना भेटा तुम्ही, कारण की गरतारचे शेतकरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.